अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
त्यांनी विधानसभा अध्यक्षांसमोर जी उलट तपासणी चालू होती पात्रते अपात्रते संदर्भात, तेव्हा बोलताना दीपकभाई केसरकर म्हणाले की बाळासाहेब असताना शिवसेनेमध्ये हुकुमशाही होती, कुठल्याही प्रकारची लोकशाही नव्हती आणि बाळासाहेबांबद्दल अशा पद्धतीने टीका टिप्पणी केली की तुम्ही मग एक तर तुम्ही दोन हजार चौदाला शिवसेनेत आलात, बाळासाहेबांचं निधन दोन हजार बाराला झालंय, पण अशा पद्धतीने मांडत होते की जणू काय यांच्या तीन पिढ्या शिवसेनेतच होत्या सातत्याने. बाळासाहेब बाळा मला आठवते अस्थि कलश जेव्हा आलेला बाळासाहेबांचा तेव्हा दीपकभाई केसरकर ॲबसेंट होते, गेलेले नव्हते तिथे. आणि आता तर उघड झालं की आता बरोबर जेव्हा अशी वेळ आली की मूळ शिवसेना आणि बाळासाहेब हे थोडं मागे पडलंय, बीजेपीचा जयघोष चालू आहे, तेव्हा बाळासाहेबांवर टीका केली. पुढील काळात हे दीपकभाई केसरकर भाजपच्या नेतृत्वावर पण टीका करताना दिसतील. कामापुरती मामा असं साध्या मराठीत म्हण आहे, त्याचंच हे लक्षण आहे. उभं आयुष्य ते काँग्रेसमध्ये होते, मग राष्ट्रवादीत होते, मग उडी मारून शिवसेनेत गेले. पुढचा प्रवास आता ते बीजेपीच्या तिकिटावर लढतील, ते बीजेपीच्या तिकिटावर लढतील, कारण बीजेपी अशा सीट कधी सोडणार नाही. लोकसभेच्या निकालावर आहे. लोकसभेचा निकाल पुन्हा बीजेपीच्या फेवरमध्ये महाराष्ट्रात लागला तर युतीच टिकेल की नाही हा पहिला प्रश्न आहे. आणि तेव्हा हे सगळे लोक सरशी तिथे पारशी या न्यायाने भाजपमध्ये दाखल होतील आणि कमळावर लढतील. ते त्यांनी काही करावं. माझा मुद्दा एवढाच आहे जिल्ह्यातल्या आणि पर्यायाने कोकणातल्या शिवसैनिकांना की बघा, हे जे म्हणतायत आमच्याकडे चिन्ह आहे, आमचीच शिवसेना खरी, तर शिवसेना फक्त आणि फक्त बाळासाहेबांची. हे उभ्या महाराष्ट्रात नाही, देशात माहिती आहे, परदेशातही माहिती आहे. अशा बाळासाहेबांबद्दल तुम्ही जी वक्तव्य केली ती वक्तव्य आता बाहेर येत आहेत, त्याचं उत्तर द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.